नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवऱ्याचे लफडे कळले बायकोला म्हणून नवऱ्याने दिले बायकोला पेटवून. ही घटना पुणे जिल्ह्यातील असून प्रवीण बाळासाहेब चव्हाण वय वर्ष 26 हा मूळचा ब्रह्मनाथ तांडा तेलगाव तालुका वडकणी जिल्हा बीड येथील रहिवासी असून तो सध्या Shivraj park building plot number 505 new Ahiregaon Ganpati Mata Shivane या ठिकाणी राहत होता. साधारणतः 4 वर्षापूर्वी प्रवीण चव्हाण यांचा विवाह पूजा पवार याच्याशी प्रेमविवाह झाला होता. लग्नानंतर ते थोडे दिवस ब्रह्मनाथ तांडा तेलगाव या मूळगावी राहिले. त्यानंतर ते पुण्याला वारजे माळवाडी परिसरात राहू लागले. ज्या ठिकाणी ते राहत होते त्या बिल्डिंगमध्ये पूजा हिचा भाऊ व बहीणही भाड्याने राहत होते. ती सगळी मंडळी भाजीपाल्याचा व्यवसाय करत होती. या मंडळीचा चांगलाच जम बसला होता. हे मंडळी सकाळी पहाटे उठून पुणे गुलटेकडी मार्केट परिसरातून शेतकरी यांच्याकडून होलसेलमध्ये भाजीपाला विकत घ्यायचे व ते ग्राहकांना द्यायचे. ते आठवडा बाजारात शेतकरी ते ग्राहक असा माल विकत होते. त्यामुळे प्रवीणही या धंद्यात रमू लागला होता. त्याने थोडे दिवस मार्केट यार्ड, हडपसर, सासवड, नसरापूर या भागातील शेतकऱ्याकडून माल घेऊन पुण्यामधील आठवडे बाजार असा परिसरात बोर्ड लावून शेतकरी ते थेट ग्राहक असा बोर्ड लावला व त्याने धंद्यास सुरुवात केली. या धंद्यामध्ये त्याचा चांगला जम बसल्याने त्याने मालासाठी एक चारचाकी गाडी खरेदी केली. टेम्पोसारखी गाडी असल्याने तो रोज पहाटे उठून माल खरेदीला जायचा व दुपारी थोडा वेळ आराम करून संध्याकाळी 4 नंतर ते दोघेही नवरा बायको आठवडा बाजारात भाजीपाला विकायला जायचे. रात्री भाजीपाल्याचे दुकान बंद केल्यानंतर मित्रमंडळीच्या संगतीने प्रवीणच्या खाण्यापिण्याच्या पार्ट्या होत असायच्या. कधीतरी होणाऱ्या पार्ट्या आता रोजच होऊ लागल्या होत्या. तसेच प्रवीण हा बऱ्याचदा घरी आल्यानंतर बराच वेळ मोबाईलवर चॅटिंग करत असायचा. त्यामुळे प्रवीण व पूजा यांच्यामध्ये सतत वादविवाद होऊ लागला होता. त्यानंतर वर्षभरातच पूजाला दिवस गेले व ती गरोदर राहिली. त्यांना एक पुत्ररत्न प्राप्त झाले. त्या मुलाचे नाव हर्ष असे ठेवण्यात आले.
मुलगा झाल्यानंतर पूजाच्या घरची माहेरची मंडळी, बहीण भाऊ, आई वडील खुश झाले. प्रवीणच्या घरच्या मंडळींना आनंद झाला. प्रवीणचा भाजीपाल्याचा व्यवसाय आता चांगला चालला होता. त्यामुळे थोडेफार पैसे येण्याचे प्रमाणही वाढल्याने प्रवीण याचे मित्रमंडळीसोबत खाण्यापिण्याचे प्रमाणही वाढले होते. त्यांच्या पार्ट्या वाढू लागल्या होत्या. प्रवीण असा वागत असल्यामुळे पूजा व प्रवीणचा वाद होऊ लागला होता. प्रवीण हा मनमानी करत होता. त्याच्या वागण्यात बोलण्याचा पूजाला संशय येत होता. तो त्याच्या ओळखीच्या एका महिलेच्या प्रेमात गुंतला असल्याची खात्री पूजाची झाली होती. त्यामुळे त्या पती-पत्नीमध्ये सकाळ संध्याकाळ रोजच भांडणतंटा होऊ लागला होता. त्या दोघांचा प्रेमविवाह झाला होता तरी त्यांच्यामधील वाद हा क्षुल्लक गोष्टीमुळे होत होता. पूजा व प्रवीण यांच्या वादाची माहिती तिने आपल्या भावाला सांगितली होती. पूजा आपल्या भावाला म्हणाली की, माझा पती प्रवीण हा दारू पिऊन मला छळतो. हे आपल्या आईवडिलांना सांगू नको, कारण मी लव्ह मॅरेज केलेले आहे. तर पूजा प्रवीणला म्हणायची की तुम्ही आता दारू पिऊ नका. तुम्ही आता माझ्यासाठी व आपल्या बाळासाठी तरी दारू पिणे बंद करा. त्यावर प्रवीण हा तेवढ्यापुरता हो म्हणायचा आणि नंतर दुसरा दिवस उजाडला की तो विसरून जायचा. असाच एक दोन वर्षाचा कालावधी निघून गेला. पूजा ही प्रवीणबरोबर भाजीपाला विक्रीसाठी जात असायची. भाजीपाला व्यवसायासाठी त्यांच्याकडे टेम्पो हे वाहन होते. त्या वाहनाला रोज डिझेल लागायचे. मात्र या परिसरातून रात्रीच्या वेळी डिझेलची चोरी होत असल्याने गाडीवाले पंपामधून डिझेलने भरून आणत आणि रात्रीच्या वेळी घरी ठेवत. तसेच प्रवीण हा रोज आपल्या गाडीसाठी एक 5 लिटरची डिझेलची कॅन पंपावरून घरी आणत असे. प्रवीणचे दिवसेंदिवस वागणे बदलत चालले होते. तो पूजाला घर खर्चालाही पैसे देत नव्हता. म्हणून पूजा, तुम्ही एवढे पैसे कमवता ते काय करता, असा त्याला जाब विचारत होती. तेव्हा तो तिला मारहाण करून त्रास देत असे. हे सगळे ती आपल्या भावाला सांगत होती. त्यावेळी भाऊ म्हणायचा की तू आमच्याबरोबर आमच्या इकडे राहण्यास चाल. परंतु पूजा म्हणायची की मी प्रेमविवाह केला आहे, माझ्यामुळे आपल्या आईवडिलांची बदनामी होईल. <clears throat> या विचाराने ती कुठेही जाण्यास तयार नव्हती. ती आई वडील, भाऊ बहीण यांच्याकडे येण्या जाण्यासाठी नकार देत असे. पूजा व प्रवीणलाही तिच्या भावांनी व बहिणींनी समजावून सांगितले होते, परंतु प्रवीणवर कुठलाच फरक पडत नव्हता. पूजा ही दिवसेंदिवस प्रवीणच्या वागण्यावर हैराण झाली होती.
प्रवीणला कसे सुधारावे यासाठी ती सर्वतोपरी प्रयत्न करत होती. 28 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास प्रवीण हा मार्केट यार्डमधून काही भाजीपाला घेऊन आला होता. पूजाने त्याला आज कुठे गेला होता असे विचारले. त्यावरून त्या दोघांमध्ये चांगलाच वाद सुरू झाला होता. पूजा आज ईर्ष्येला पेटली होती. प्रवीणने दुपारी थोडीशी दारू पोटामध्ये टाकलेली होती, त्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये दारूचा अंमल चांगलाच झाला होता. त्याने रागाच्या भरात तिला शिवीगाळ केली, तसेच तिचे केस ओढून तिला तो मारहाण करू लागला. प्रवीण व पूजा यांची चाललेली भांडणं पाहून त्यांचा मुलगा हर्ष हा घाबरला. त्याने वरच्या खोलीमध्ये राहत असलेला आपला मामा अमोल पवार याला जाऊन सांगितले, मामा, पप्पा मम्मीला खूप मारत आहे, तुम्ही खाली लवकर चला. मग पूजाचा भाऊ हा पूजाच्या घरी आला. त्यावेळी पूजाचे केस धरून प्रवीण हा मारहाण करीत होता. मग अमोलने त्या दोघांची भांडणे सोडवली. त्यांना विचारले, भांडणाचे कारण काय? त्यावेळी पूजा म्हणाली, हा माणूस रोजच दारू पिऊन येतो. दारू पिण्यास पैसे मिळतात, परंतु घर खर्चाला पैसे नाहीत. त्याचे एका महिलेसोबत प्रेमसंबंध आहे व तो सगळा पैसा तो त्या बाईवर उधळतो. हे बोलत असताना पूजाच्या डोळ्यावर धुंदी आल्यासारखे झाले होते व ती लडखडू लागली होती. तिला तिच्या भावांनी विचारले, काय होतंय तुला, मला सांग. पूजा त्याला म्हणाली, मी रागाने स्वतः 2 झाकण फिनेल पिले होते. हे ऐकून तिचा भाऊ तिला घेऊन दवाखान्यात जाण्यासाठी गडबड करू लागला. तेव्हा पूजाला उलटी झाली व ती त्याला म्हणाली, आता मला बरे वाटते. सर्व वातावरण शांत करून तिला समजावून सांगून तिचा भाऊ घरी गेला. 29 मे 2024 रोजी पूजाचा भाऊ अमोल हा सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास चहा पिण्यासाठी घरी आला होता. त्यावेळी प्रवीणही घरात होता. साधारणतः 12:30 ते 12:45 वाजताच्या दरम्यान पूजाचा भाऊ परत घरी गेला. थोड्या वेळाने पूजाचा मुलगा हर्ष हा पळत मामाकडे गेला आणि मामाला म्हणू लागला, मामा, पप्पाने मम्मीला आग लावली आहे. हे ऐकून पूजाचा भाऊ अमोल खाली पळत आला. त्यावेळी पूजाचे कपडे डिझेलने माखलेले आणि पेट घेतलेले दिसले. त्यावेळी भाऊ अमोलने तिच्यावर पाणी ओतले. प्रवीणही वाचवा वाचवा म्हणून ओरडत होता.
अमोल घरात गेला व ब्लँकेट आणून त्याने तिला गुंडाळले व प्रवीणच्या टेम्पोतून तिला वारजे येथील मंगेशकर हॉस्पिटल येथे नेले. तेथील हॉस्पिटलमध्ये तिला घेतले नाही. त्यानंतर पुणे शहरातील सूर्या हॉस्पिटलमध्ये तिला नेले व तेथे उपचार सुरू असताना पूजाचा मृत्यू झाला. पूजा मयत झाल्यानंतर पूजाचा भाऊ अमोलने त्याबाबत रितसर फिर्याद नोंदवली. त्यानुसार पूजाच्या मरणास कारणीभूत ठरल्यामुळे पूजाचा पती प्रवीण चव्हाण यांच्याविरुद्ध वारजे माळवाडी पोलीस स्टेशनला विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. प्रवीण हा आपल्या गावाकडे पळून जाण्याच्या तयारीत असताना तो तेथे थांबला असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यामुळे पोलिसांनी त्याला मोठ्या शिताफीने तेथून अटक केली. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.